नमस्कार, कसेच सगळे? मस्त मजेत ना? तर मस्तच राहा, कारण कोणता दिवस कसा येईल, कोणावर कोणती कशी येईल सांगता येत नाही. त्यामुळे नेहमी आनंदात आणि मस्त राहा. तुम्ही म्हणता ना आज का अशी बोलती, तर 8 दिवस झाला मी व्हिडिओ टाकलेला नाही, कारण आमच्या कुटुंबावरती एवढं मोठं दुःख आणि दुःखाचा डोंगर कोसळला. तुम्ही ऐकलंच असेल, न्यूजला, इन्स्टाला, पेपरला बातमी आली होती, वाचली असेल, ऐकली असेल सगळ्यांनी. रुद्र बनसुडे आणि खंडू बनसुडे. रुद्रला मावशीच्या गावाला सुट्टीला पाठवलेलं होतं, तर त्याला आणायसाठी माझे दीर खंडू भाऊजी आणायला गेले होते. तर येताना कुरकुमच्या ब्रिजवरती त्यांचा मोठा अपघात झाला. कंटेनरवाला रॉंग साईडने येऊन त्या दोघांची समोरासमोर धडक झाली. त्या अपघातात माझा पुतण्या आणि दीर जागेवरतीच एक्सपायर झाले. तर ती माझ्या घरातलीच घटना घडलेली. माझ्या कारभाऱ्यांच्या मधव्या चुलत्याचा मुलगा आणि नातू होता. आमच्या कुटुंबावरती 8 दिवस झालं मोठं दुःखाचं डोंगर कोसळला. त्यामुळं मी काही व्हिडिओ काढला नाही, काही नाही. तर आज काढायचं म्हणजे तर मी रानात आले आत्ता, कारण घरी पण दम निघत नव्हता. रानात आलं तर रानात पण तीच अवस्था आहे. घरी पण ती पुतण्या डोळ्यासमोर दिसतोय सारखा, इकडून तिकडून आलेला गेलेला. शाळेतून आला की आमच्या इकडं फिरायचा, माझ्याकडे यायचा. शाळेत जाताना कधी कधी त्याला आठवण झाली तरी यायचा. मोठ्या तू काय करते गं म्हणायचा. मी जर काही स्वयंपाकी करत असले तर मला बोलायचा. आमच्यात पण मोठ्या हीच केलं होतं. त्याला जेव म्हणलं तर म्हणायचा, नको अगं मोठ्या आहे, मी जेवून आलोय, मी खाल्लंय. असं तसं आमच्या दोघांच्या गप्पा चालायच्या. मी त्याला टेबल म्हणायला लावल्यावर मला टेबल म्हणून दाखवायचा, ABCD म्हणून दाखवायचा. लय हुशार होता पुतण्या, पण देवाने त्याला 6 वर्षाचंच आयुष्य दिलं. मला एवढंच म्हणायचं की 6 वर्षासाठी देवाने त्याला जन्मच द्यायला नव्हता पाहिजे. आणि धीराचं पण आमचं आयुष्य असं काही हे नव्हतं, धीराला पण देवाने एवढंच आयुष्य दिलं. आणि दोघांचा पण असं कुठंच घडलं नाही की बापलेकांचा मृत्यू एकाच टायमिंगला एकाच दिवशी देवाने लिहिलायला. तर दोघांना पण एकाच टायमिंगला देवाने हे केलं.
तर असं एवढं संकट एखाद्या वैऱ्यावर सुद्धा, किती वैरी असला तरी कधीच कोणावर अशी वेळ येऊ नये जे आमच्या कुटुंबावरती आली.
जय श्रीराम.
जे माझ्या जावची अवस्था झाली तशी अवस्था कुणाचीच होऊ नये. माझ्या जावची तर एवढी अवस्था बेकार झाली होती, अजून पण आहे, पण ती वरून फक्त दाखवती, पण आतून तिच्या मनाला ती झुरती. कारण आज 6 वर्षाचा मुलगा तिने गमावलाय. परत नवरा पण तिचा तिने, म्हणजे दोन्ही दोन्ही पण तिच्या जीवाची माणसं तिने एकाच टायमिंगला एकाच दिवशी गमावल्यात. त्यामुळे तिच्या मनावर जी परिणाम झालाय ती कुणालाच हे होणार नाही, असं तिच्या भावना कुणालाच कळू शकणार नाही, कारण ज्याच्यावर वेळ येते त्यालाच कळतं. असं झालंय की आता रानात आलं तरी दीर असा इकडून तिकडून सारखा गेलेला आलेला दिसायचा. आणि आता सुद्धा असा भास होतोय, इकडून येतील तिकडून येतील. माझ्या कारभाऱ्यांचा लय मोठा आधार होता. माझं कारभारी सुद्धा हे होतात, म्हणजे म्हणतात माझा मोठा आधार होता, माझा आधार तुटला. माझे 2 दीर आणि कारभारी तिघजण दत्ताच्या 3 मूर्ती असल्यासारख्या होत्या, त्यातली एक मूर्ती आता त्यांनी गमावली. या दोघांचा पण आधार गेल्यासारखा झालाय. कारण आमचा ती दीर धाडसी पण होता आणि लय चांगला माणूस असा, मनाने पण मला माझ्या बारक्या भावासारखा होता. लग्न झालं तेव्हापासून मी त्या दिराला भावासारखं आणि भावासारखा जीव लावला होता. पण नंतर नंतर जसं त्यांचं लग्न झालं, त्यांची दुसरी भाऊजाई आली, तसं तसं आमच्या म्हणजे अंतर पडत गेलं. नंतर ज्याचा त्याचा व्याप ज्याच्या त्याच्या पाठीमागं लागला संसाराचा. असं करत म्हणजे थोडंसं अंतर पडत गेलं, पण चेष्टा मस्करी आमची सारखी रानात घरी अशी वेळ भेटला की चालायची. आता असं कोणच राहिलं नाही की जी माझी चेष्टा करेल किंवा असं हे करेल, बोलन, येऊ इकडून तिकडून जाता येता. कारभारायला पण दाद्या दाद्या कोण म्हणणार नाही. जाता येता दाद्या तू काय करतो, चल दाद्या चहा प्यायला चल, असं कर तसं कर. असे तिघंजण जरी एकामेकांना भांडले किंवा शिव्या देऊन बोलले तरी तिघं पण परत थोड्या वेळाने एकत्र गाडीवर तिघं पण जाणार चहा प्यायला गावात, चहा पिऊन येणार. म्हणजे इतकं त्यांचं तिघांचं प्रेम होतं. असं जगाला दाखवायचं वेगळं आणि करायची वेगळं. ते आता ते त्यांच्यात असं म्हणजे हेच राहिलं नाही आता. कारभारी पण म्हणायला लय असं झुरत्यात, पण मग म्हणून दाखवत नाहीत.
माझी पोरं पण रुद्राची आठवण काढून, काकाची आठवण काढून रडत्यात. त्यांना पण असं नुसतं येड्यागत झालंय. त्यांना असं वाटतं की आता शाळेत गेल्यावर रुद्र इकडून तिकडून आम्हाला दिसल. दुपारच्या सुट्टीत पोरं रुद्राकडं जायची, तो पण आर्यन दादा भक्ती दिदी करत त्यांच्याकडे यायचा जायचा. आता तीच पोरांना त्या शाळेत गेले की आठवतंय, घरी आल्यावर पण तसं दिसतंय. मला तो शाळेतून आला कुठून पण इकडून तिकडून दिसला तरी, पायात चप्पल नसली तरी रुद्र बाळा चप्पल नाही पायात. परत न उन्हात पण असा फिरताना दिसला, दोघं भाऊ भाऊ हाताला धरून चालायची. उन्हात फिरताना दिसलं की चप्पल घाला अरे, उन्हात फिरू नका, असं सारखं लक्ष असायचं आमचं. ज्या डोळ्यांनी मी त्याला जन्मल्यावरती त्याच्या आईच्या अगोदर मी बघितलं होतं, त्याच डोळ्यांनी त्याला त्या दिवशी त्या अवस्थेत बघायची वेळ आणली देवाने. अशी वेळ कधीच कुणावर येऊ नये, कुणाच्याच बाबतीत असं घडू नये. आता ह्यातून सगळ्यांनी सावरायचं, जरा उशीर लागन पण आता सगळ्यांना त्यातून निघावं लागन. बारका मुलगा आहे ती दिराचा, त्याचं शिवनाव आहे, 3 वर्षाचा आहे, चौथं वर्ष चालू आहे आता, त्याचा बड्डे आलाय जवळ. पण आता काय करणार आहे, त्याच्यासाठी तिला जावंला पण आता थोडंसं धटमन करून त्या मुलाकडं बघून थोडंसं तिला विसरावं लागन. आता विसरायचं काही शक्य नाही तिच्यासाठी. ती वरून जरी ती विसरल्यासारखं दाखवलं तरी आतून तिच्या मनाला ती झुरत राहणार आहे. पण तरी पण आता आम्ही सगळी.